राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी vidharbhaच्या मुद्द्यावरून विरोधकांवर हल्लाबोल केला. vidharbhaच्या प्रश्नांवर विरोधक गंभीर नसल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. अधिवेशन काळात विरोधकांकडून vidharbhaवर कुठलेही प्रस्ताव देण्यात आले नाही. मात्र आपली चूक लक्षात येताच त्यांनी सभागृहातून सभात्याग केला. विरोधक केवळ मगरीचे अश्रू ढाळत असल्याचं म्हणत मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर निशाणा साधला.
vidharbhaची चर्चा प्रामुख्याने विरोधी पक्षनेत्या विरोधी पक्षाने घेणं आवश्यक असतं. सत्ताधारी पक्षाने घेतली, त्याच्यावर चर्चाही झाली आणि देवेंद्रजींनी त्याला अतिशय समर्पक उत्तरही दिलं. आणि ते खालच्या सभागृहामध्ये जेव्हा त्यांना कळलं की आपल्याकडून चूक झाली आहे, तेव्हा त्यांनी वॉकआउट केला आणि सत्ताधारी पक्षावर खापर फोडण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. खरं म्हणजे त्यांचं त्याच्यातून vidharbhaवरचं बेगडी प्रेम दिसून आलं. काय म्हणतो आपण ते मगरमच्छ के आसू. पण ते गेल्यानंतर vidharbhaसाठी घेतलेले सरकारने महत्वाचे निर्णय मी पूर्ण सभागृहामध्ये सभागृहाला अवगत केले. vidharbhaसाठी आपण जे जे काही निर्णय घेतले ते सर्व मी खालच्या सभागृहामध्ये मांडले, त्याची माहिती दिली. वरच्या सभागृहात देवेंद्रजींनी त्याला उत्तर दिलं आणि निर्णय देखील काय काय घेतले त्याची माहिती दिली. आणि म्हणून मी सुरुवातीलाच <clears throat> पहिल्या पत्रकार परिषदेत म्हटलं होतं की एक वाक्यता नसलेला आणि ज्या पद्धतीने, ज्या पोटतिडकीने त्यांनी या अधिवेशनामध्ये जनतेच्या हिताचे प्रश्न मांडणं आवश्यक होतं, प्रामुख्याने vidharbhaवर फोकस करून, कारण vidharbhaला या अधिवेशनामधून एक अपेक्षा असते, परंतु ते त्यामध्ये त्यांना ते महत्त्वाचं वाटलं नसेल आणि ते जाऊ द्या, पण सरकारला vidharbhaचं महत्त्व आहे.